राजीनामा द्या आणि माझ्या विरोधात निवडणूक लढवा, आदित्य ठाकरेंचं मुख्यमंत्री शिंदेंना खुलं आव्हान. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी थेट मुख्यमंत्री eknathshinde यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात मुख्यमंत्री eknathshinde यांनाच आव्हान दिलंय. रविवारी आदित्य ठाकरे यांनी ठाण्यात सभांचा धडाका लावला आणि ठाण्यात इलाका हमारा है और धमाका भी हमारा होगा असं म्हणत eknathshindeंना ठाण्यात आपल्या विरोधात उभं राहण्याचं आव्हान दिलंय. eknathshinde यांचा पालिकेचा समजला जाणारा ठाणे जिल्हा आणि याच ठाणे जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गट आपली संघटनात्मक ताकद वाढवण्याच्या दृष्टिकोनातून विशेष लक्ष केंद्रित करत आहे. ठाणे हा शिंदेंचा बालेकिल्ला नाही तर हा इलाका भी हमारा है और धमाका भी हमारा असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी रविवारी ठाण्यामध्ये सभांचा धडाका लावला. आनंदनगर, मनोरमानगर, चंदनवाडी, जिजामातानगर या चार शाखांच्या ठिकाणी आदित्य ठाकरेंनी सभा घेतल्या. आदित्य ठाकरेंनी संपूर्ण ठाणे शहरात एक प्रकारे पुन्हा एकदा शक्तीप्रदर्शन केलं. या सभांमध्ये थेट मुख्यमंत्री eknathshindeंनाच आदित्य ठाकरे यांनी आपल्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचं आव्हान दिलं. भाषणात आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री eknathshindeंना आव्हान देत म्हटलं की eknathshinde यांनी राजीनामा द्यावा आणि माझ्या विरोधात निवडणूक लढवावी, हा कोणाचा बालेकिल्ला नाही.
अनेकदा मी पाहिलेले रस्त्यात लोक थांबवतात, स्वागत करत असतात आणि सांगतात मला की आदित्य घाबरू नको, उद्धव ठाकरेंना सांग आम्ही तुमच्या सोबत आहोत. जे काही सर्वे येत आहेत त्या सर्वेमध्ये देखील आपणच एक नंबरवर आहोत. आणि ह्याचं तुम्हाला एकच उदाहरण सांगतो, जर आज एका तरी सर्वेमध्ये आपण मागे असतो तर आज यांनी थोडी हिंमत दाखवली असती, लाज दाखवली असती आणि ठाणे महानगरपालिकेची तरी निवडणूक घेतली असती. 2 वर्ष झाले मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, नागपूर आहे, नाशिक आहे, पुणे आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, एक सुद्धा महानगरपालिकेमध्ये निवडणूक घेण्याची ह्यांनी हिंमत दाखवली नाही. अहो, महानगरपालिका काय, आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये देखील ह्यांची हिंमत नाही की निवडणूक घेण्याची. कदाचित आपल्याला सुप्रीम कोर्टातून न्याय मिळेल, कदाचित थोडा वेळ लागेल, पण मी जे चॅलेंज परत परत ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना देत असतो ते पुन्हा एकदा आज चॅलेंज देत आहे, त्यांच्या मतदारसंघातून देत आहे, त्याच्या पुढे जाणार आहे मी त्यांच्या मतदारसंघात. चला, हिंमत असेल ना तुमच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्या, चांगलं काम केलं असेल लोक तुम्हाला स्वीकार करतील, आमदारकीचा राजीनामा द्या, माझ्यासोबत उभं राहा, मी तुमच्या मतदारसंघातून लढायला तयार आहे. पण मी जो लढत आहे तो स्वतःसाठी लढत नाही, मला पद नकोय, मला काही नकोय, मी लढतोय तो माझ्या महाराष्ट्रासाठी लढतोय, माझ्या महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी लढत आहे. आज आपण पाहतोय महिला घाबरलेल्या आहेत. ह्याच मंत्रिमंडळामध्ये असे काही व्यक्ती आहेत ज्यांनी महिलांना घाणेरडे शिवीगाळ केलेली आहे, त्यांना मंत्री म्हणून बसवलेलं आहे. असेही काही मंत्री आहेत ज्यांच्यावर घाणेरडे आरोप झालेले आहेत, उद्धव साहेबांनी त्यांची हकालपट्टी केलेली मंत्रिमंडळातून, त्यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात घेतलेलं आहे. आणि अशी भाजपा आहे ज्यांनी बिल्किस बानोवर ज्यांनी अत्याचार केले त्यांना त्यांचं स्वागत केलं आणि जेलमधून सोडून प्रचारात फिरवलं होतं.
आपलं हिंदुत्व हे स्पष्ट आहे. आपलं हिंदुत्व घरातलं चूल पेटवणारं हिंदुत्व आहे, घर पेटवणारं नाही. आपलं हिंदुत्व हे स्पष्ट आहे, रामराज्य आणणारं हिंदुत्व. आणि त्या रामराज्यामध्ये ज्या महिलेवर अत्याचार होईल त्या अत्याचारीला, त्या महिलेचं जात पात धर्म कुठचाही असला तरी फासावर चढवल्याशिवाय आपण राहत नाही, हे आपलं हिंदुत्व आहे.
Bureau report, SBN Marathi, Thane.